बीडमधील केज येथील गावामध्ये बंदुकीचा धाक दाखवत शिक्षकाला मारहाण करण्यात आली आहे. तुमची मुलगी मला द्या असे म्हणत शिक्षकाला मारहाण करण्यात आली. नंतर शिक्षकाच्या गाडीवर ट्रॅक्टर घालून गाडीचेही नुकसान करण्यात आले आहे. बाजीराव डोईफोडे असे जखमी शिक्षकाचे नाव असून आरोपीविरोधात गुन्हा दाखल नाही. शिक्षकावर नजदीकच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. माजलगाव येथील हॉटेल मालकाच्या खून प्रकरणातील 3 आरोपींना पोलिसांनी आळंदीमधून ताब्यात घेतले आहे. अंबरनाथच्या बारकुपाडा येथे 7 वर्षाच्या मुलावर लैंगिक अत्याचार करण्यात आले आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी फरार असून आरोपींचा शोध घेतला जात आहे. आंबेजोगाईतील महिला वकिलीच्या मारहाणी प्रकरणामध्ये नवीन वळण आले आहे. महिला वकील सर्व गावकऱ्यांना त्रास देते आणि खोटे गुन्हे दाखल करते. यामुळे सर्व गावकरी एकवटले आणि ट्रकमध्ये बसून त्यांनी न्यायासाठी आयुक्तालय गाठले. राज घनवट यांच्या पत्नी मनाली घनवट यांचा आकस्मिक मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूबाबत अंजली दमानिया यांनी म्हटले की राज घनवट हे धनंजय मुंडेंचे अतिशय जवळचे मित्र आहेत. राज घनवट यांनी भरपूर लोकांच्या जमिनी हडपल्या आहेत. मनाली घनवट यांची मृत्यू नैसर्गिक नसून ही आत्महत्या आहे. जालन्यातील भोकरदन फत्तेपूर येथील घटना. 18 वर्षीय तरुणीने प्रियकराच्या धमक्यांना आणि बदनामीच्या भीतीला कंटाळून आत्महत्या केली. मुलीचा मृतदेह प्रियकराच्या घरी आढळल्याने खळबळ. आरोपी विशाल आगामसह त्याच्या आईला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याचे 3 मावस भाऊ अद्यापही फरार आहेत.